मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील पाचवा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ज्या प्रशिक्षणार्थींनी सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केले आहे त्यांचे के आता आधार व्हेरिफिकेशन असं मागत आहे तर आधार व्हेरिफिकेशन कसे करायचे आपण आज पाहणार आहे सर्वात प्रथम आपल्याला जायचं आहे सर्वात प्रथम आपल्याला यायचं आहे या वेबसाईट वर सीएम वाय केपी वाय महाराष्ट्र महास्वयम डॉट जीओ डॉट इन इथे आपल्याला इंटर्न लॉग इन वर यायचंय इंटर्न लॉग इन वर सहा महिने पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थीची डायरेक्ट आयडी डी पासवर्डनी लॉग इन होत नाही त्यासाठी त्यांना पहिले सुरुवातीला काम करायचंय फॉरगेट पासवर्ड वर जायचं आहे फॉरगेट पासवर्ड वर इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आधार नंबर टाकला त्यानंतर सेंड ओटीपी होतो याप्रमाणे इथे वेटिंग सुरू आहे आता इथे आलेला ओटीपी मी इथे टाकलेला आणि त्यानंतर इथे आपल्याला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे इथे आपल्याला आपला पासवर्ड जनरेट करायचा आहे म्हणून मी इथे सोपा पासवर्ड जनरेट करतोय शिफ्ट दाबून पी पी हा मोठा घेतला हे लहान घेतला यश लहान घेतला यश लहान घेतला ऍट द रेट वन टू थ्री पास ऍट द रेट वन टू थ्री दोन वेळा हा पासवर्ड आपल्याला इथे कन्फर्म पासवर्ड मध्ये तो टाकायचा आहे पासवर्ड जनरेट केला आपण तो कन्फर्म पासवर्ड मध्ये पुन्हा आपण टाकला आता आपल्याला अपडेट या टॅबला क्लिक करायचंय आणि आपलं पासवर्ड अपडेट झालेलं आहे पासवर्ड तयार केल्यानंतर आपल्याला पुन्हा या इंटर्न लॉगिन वर क्लिक करायचंय आहे पुन्हा आपण इंटर्न लॉगिन या पेजवर आलो इथे आपल्याला आपला आधार नंबर टाकायचाय आणि पासवर्ड आहे आणि हा कॅप्चर तीन आणि तीन प्लस सात इथे दहा करायचंय दहा झाल्यावर इथे लॉग इन या बटनावर क्लिक करायचं इंटर लॉग इन वर आल्यावर आपण इथे आय डी टाकला त्यानंतर जनरेट केलेला पासवर्ड त्यान टाकला त्यानंतर कॅप्चा टाकला कॅप्चा नंतर आपण लॉग इन या बटनाला क्लिक केले क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं नाव दिसतं त्यानंतर आपण आलेला ओ टी पी टाकला आणि सबमिट केलं सबमिट केल्यानंतर आपल्याला आपलं प्रोफाईल असं ओपन झालेलं दिसेल इथे रजिस्ट्रेशन डिटेल्स दिसते इथे तुमचं नाव दिसते वरतून उजव्या साईडला पण इकडे नाव दिसतं आता आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे डाव्या साईडला मोबाईल जर युजर असेल मोबाईल युजरनी सेटिंगमध्ये जाऊन तिथे डेस्कटॉप मोड असं सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर त्यांना इथे सेटिंग दिसतं इथे एक नेव्हिगेशन दिसेल नेव्हिगेशन डाव्या साईडला त्याला असं क्लिक केल्यावर इथले ऑप्शन जातात आणि पुन्हा इथे क्लिक केल्यावर टॅरोकडे लक्ष ठेवा इथे पुन्हा इथे क्लिक केल्यावर आपल्याला ऑप्शन इथे दिसतात ओके हे बंद होतात आणि पुन्हा इथे क्लिक केल्यावर ऑप्शन चालू होतात तर आपल्याला इथे जायचं आहे माय प्रोफाईलमध्ये दुसऱ्या नंबरच्या डाव्या साईडील दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनला जायचं आहे माय प्रोफाईलमध्ये माय प्रोफाइलला आल्यानंतर आपल्याला अशी डिटेल्स दिसेल इथे आपली पहिले पर्सनल डिटेल्स दिसेल इथे टॅब आहे पहिला पर्सनल डिटेल्स पर्सनल डिटेल्समध्ये आधार नंबर दिसेल फोटो दिसेल फुल नेम दिसेल बी दिसेल डेट ऑफ बर्थडे त्यानंतर एज जेंडर आणि मदर नेम आ, फादर नेम असं सगळी माहिती इथे दिसते आपल्याला उर्वरित माहिती इथे फिलअप करायची आहे कधी कधी इथे फोटो पण दिसत नाही सहा महिने पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींनी फक्त पर्सनल डिटेल्स फिलअप करून या सगळी माहिती टाकून फक्त अपडेट करायचं आहे बाकीची डिटेल्स भरली नाही तरी चालेल आणि भरायची पण नाही आहे ओके आपल्याला आधार व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्यासाठी आपल्याला पर्सनल डिटेल्स करून अपडेटला क्लिक केल्यानंतर तरीही आपलं काम पूर्ण होणार आहे त्यामुळे आपण बाकीची माहिती भरायची नाही भरली नाही तरीही चालते आणि ही, ही माहिती पूर्ण भरल्यानंतर अपडेट केल्यावर अशा प्रकारे लागणारे आधार पूर्ण कंप्लीट करतो आणि यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे आपल्या ऑफिसला किंवा आस्थापनेला जाऊन सांगायचं आहे की मी माझं आधार व्हेरिफिकेशन हे कंप्लीट केलेलं आहे आता मला